नमस्कार मंडळी, काल रविवार होता. रविवार म्हटलं की सगळ्यांच्या घरी काही ना काही असा स्पेशल बेत होत असतो. संध्याकाळच्या चहाच्या वेळी सगळ्यांना चटपटीत असं खावंसं वाटलं. अगदी 30 मिनिटात तयार होणारा झटपट बेत केला. सोबत मिस्टरांनीही मदत केली कारण फार थंडी होती. तर 1 टीस्पून इथे मी अख्खे कच्चे धणे घेतलेले आहे, अर्धा इंच आलं, 2-3 लसूण पाकळ्या, 4 काळी मिरी, 4 लवंग, छोटासा दालचिनीचा तुकडा, अर्धा इंच जिरे आणि आवडीनुसार हिरवी मिरची. लसूण अगदी कमीच घ्यायचा, पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटण करायचं. मस्त खमंग ताजं ताजं वाटण करून झालं. त्यानंतर 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्यांना असे मॅश करून घ्यायचे. जास्त बारीक करण्याची गरज नाहीये, पुढे परतून घेताना हे व्यवस्थित मॅश होऊन जाणार. बटाटे सुद्धा मस्त असे मॅश करून घेतले. बटाटे मॅश करून झालेले आहे. झटपट भाजीला फोडणी करूया. तर इथे 1 ते 1.5 टीस्पून इतकं तेल घ्यायचं, जास्त तेल घ्यायचं नाही. तेल हलकं गरम झालं की लगेच तयार करून घेतलेलं ताजं ताजं वाटण घालायचं. हलक्या गरम तेलामध्ये वाटण घातलं की हे वाटण कसं कोरडं आहे, लगेच करपलं जात नाही आणि व्यवस्थित परतता येतं. आलं, मिरची, लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घेऊया. वाटण परतून झालं, जास्त काळपट करायचं नाही. पाव चमचा हळद घालायची, व्यवस्थित मिसळून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ असं फोडणीत घातलं की भाजीला एकसारखं लागलं जातं. त्यानंतर उकडून मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे. व्यवस्थित असं एकजीव करायचं. मिक्स करत असताना असं छान परतून परतून मिक्स करायचं, म्हणजे बटाटासुद्धा मॅश होतो. लो मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं मिक्स करत करत ही भाजी मस्त परतून घ्यायची. भाजी छान परतून घेतली, थोडीशी चाखून पाहायची मीठ मिरची बरोबर आहे का. अगदी खमंग चटपटीत झाली होती. ताजं ताजं जे वाटण घातलंय ना त्यामुळे या भाजीची चव खूप छान लागते. जास्तीचे काहीच मसाले घालावे लागत नाही. 3-4 मिनिटं भाजी परतून झाल्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने स्वाद खूप छान येतो. कोथिंबीर घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आणि लगेच गॅस बंद करायचा. जास्त वेळ परतून घेण्याची गरज नाही. चटपटीत खमंग अशी भाजी तयार झाली. प्लेटमध्ये काढून हिला गार करूया, तोपर्यंत पुढची तयारी करू. इथे मी एक 8 ते 9 ताज्या ब्रेड स्लाइस घेतलेल्या आहेत. इथे एक टीप लक्षात ठेवा, ताज्या आणि मऊ लुसलुशीत ब्रेड स्लाइस वापरायच्या आणि सँडविचसाठी ज्या मोठ्या येतात ना त्या वापरायच्या, अगदी लहान ब्रेड स्लाइस वापरायच्या नाही. आता या ब्रेड स्लाइसच्या ज्या कडा आहे ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. अगदी काठोकाठ काढायच्या, खूप ब्रेड त्याला निघू द्यायचा नाही आणि या कडा वाया जाणार नाहीये, यांना सुद्धा आपण वापरणार आहोत. सगळ्या ब्रेड स्लाइसच्या कडा या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायच्या आहे. एकावर एक मी 4 ब्रेड स्लाइस ठेवले, बाकीच्या उरलेल्याच्याही कडा याच पद्धतीने काढून घेते.
ब्रेड स्लाइसच्या कडा काढून झाल्यानंतर या कडा मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. त्यासोबत वरती एक अशी स्लाइस असते जी थोडी जाडसर असते, ती सुद्धा घालायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इन्स्टंट ब्रेड क्रम्स तयार झाले. आता एक स्लरी करायची आहे. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि 2 टेबलस्पून मैदा घेतलाय. किंचित असं मीठ घालायचं आहे आणि पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप अगदी पातळ करायची नाहीये पाण्यासारखी आणि खूप घट्टही ठेवायची नाहीये. तुम्ही संपूर्ण कॉर्नफ्लोअर किंवा संपूर्ण मैदा वापरला तरीही चालेल. थोडीशीच पेस्ट लागते किंवा स्लरी, जास्त लागत नाही. सुरुवातीला थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं म्हणजे लंप फ्री होतं, नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. ही स्लरीसुद्धा तयार झाली. ही भाजी आपण गार करायला ठेवली होती, हवी तशी गार झाली म्हणजे हाताला चटका वगैरे लागणार नाही. 1 ते 1.5 चमचा मिश्रण हातावर घ्यायचं आणि लांबसर असे रोल करून घ्यायचे. खूप मोठे नाही आणि खूप लहान नाही. इतक्या मिश्रणामध्ये 9 रोल तयार होतात. सगळ्या भाजीचे याच पद्धतीने रोल करून घेते. जास्त काही आकार वगैरे देण्याची गरज नाहीये, फक्त एकत्र करून घ्यायचं. ब्रेड स्लाइसच्या कडा काढून तयार आहे, रोलसुद्धा तयार आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये ब्रेड स्लाइस ठेवायची आणि लगेच उचलून घ्यायची. जास्त वेळ वगैरे पाण्यात ठेवायची नाही. दोन्ही हातांच्या मध्ये या पद्धतीने हलक्या हाताने दाब देऊन एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं. याने ब्रेड स्लाइस सॉफ्ट होते आणि ब्रेड रोल आपण करतोय ते करणं आपल्याला अगदी सोपं होतं. ब्रेड रोल करण्याच्या 2 पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. दुसरी पद्धत खूप सोपी आहे, मी नेहमी त्याच पद्धतीने करते, पण ही सुद्धा पद्धत आहे, ज्यांना आवडेल त्यांच्यासाठी दाखवून देते. हलक्या हाताने एक्स्ट्रा पाणी काढून टाकलं की त्यामध्ये भाजीचा रोल ठेवायचा, चारी बाजूच्या कडा अशा एकत्र आणायच्या आणि लाडू करण्यासाठी कसं आपण हलक्या हाताने एकत्र मिश्रण करतो त्याच पद्धतीने हे एकत्र करायचं आहे आणि छान रोलचा आकार द्यायचा आहे. पाण्यामध्ये डीप करून घेतल्यामुळे ना ब्रेड व्यवस्थित सॉफ्ट होतो आणि रोल लगेच तयार होतो. जोरात दाबायचं नाही, नाहीतर हा लगेच उघडला जातो. हलका हलका आपण छान असा रोल करून घ्यायचा आहे. हे रोल करणं अगदी सोपं आहे. जिथे कुठे उघडं वाटत असेल थोडंसं चिमटीने जवळ करायचं, लगेच बंद होतं. दुसरी ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. ब्रेड स्लाइस घ्यायची, हलक्या हाताने थोडीशी लाटून घ्यायची. लाटून घेतली की ही फ्लॅट होते आणि ब्रेड रोल करणं अगदी सोपं होतं. मी नेहमी ब्रेड रोल करताना हीच पद्धत वापरते. लाटलेली ब्रेड स्लाइस हलकीशी पाण्यामध्ये डीप करायची, ठेवायची आणि लगेच उचलायची. जास्त वेळ पाण्यात ठेवायची नाही. दोन्ही हातांच्या मध्ये हलक्या हाताने दाब देऊन एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं. ब्रेड स्लाइस लाटून घेतलेली असली ना की पाणीसुद्धा कमी शोषते. असं छान एक्स्ट्रा पाणी काढलं की मध्ये भाजीचा रोल ठेवायचा आणि हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा. मी तर म्हणेल ब्रेड स्लाइस थोडीशी लाटून मग ब्रेड रोल करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे. मी वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रेड रोल करते त्यावेळेस हीच पद्धत वापरते.
फक्त अगदी हात हलका ठेवायचा आहे, जास्त दाब द्यायचा नाही. थोडीशी ब्रेड स्लाइस लाटून मग रोल केले ना अगदी झटपट तयार होतात. तर सगळेच रोल मी या पद्धतीने आता तयार करून घेते. तर मंडळी सगळे रोल तयार करून घेते. सगळ्या स्लाइस मी एकत्रच लाटून घेतलाय आणि झटपट रोल करून घेते. हे रोल खायला ना इतके छान लागतात. तळताना काही टिप्स सांगणार आहे ज्याने अजिबात तेलकट होत नाही आणि 20-25 मिनिटंही कुरकुरीत राहतात. हे ब्रेड रोल ना खायला तर मला आवडतातच, पण खाण्यापेक्षा करायला फार आवडतात, मजा येते. सगळे रोल करून झालेले आहे. इथे आपण तयार केलेली स्लरी तळापासून मिक्स करायची, त्यामध्ये एक रोल टाकायचा, सगळ्या बाजूने कोट करायचा, लगेच उचलायचा. एक्स्ट्रा स्लरी खाली गळून गेली की लगेच ब्रेड क्रम्समध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने त्यावर ब्रेड क्रम्स घालायचे, व्यवस्थित सगळ्या बाजूने कोट करून घ्यायचे. दोन हाताने काम करायचं, एका हाताने स्लरीमध्ये डीप करायचं आणि दुसऱ्या हाताने ब्रेड क्रम्समध्ये कोट करायचे. म्हणजे कसा स्लरीचा ओलसर हात ब्रेड क्रम्समध्ये घातल्याने ब्रेड क्रम्सही आपले ओले होतात, हातसुद्धा खराब होतात, म्हणून दोन्ही हाताने वेगवेगळी कामं करायची. हलक्या हाताने दाबून घ्यायचं म्हणजे ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिकटले जातात आणि तेलामध्ये सुटत नाही. सगळेच रोल कोट करून घेतलेले आहे, तळून घेऊया. ब्रेड रोल तळतानाही आपल्याला काळजी घ्यायची असते. तेल व्यवस्थित गरम असावं, खूप धूर येईल इतकं कडकडीत गरम नको. पुरी वगैरे तळण्यासाठी असतं ना तसं गरम. त्यामध्ये एका वेळेला मावतील तितके रोल सोडायचे, शक्यतो 3 ते 4च, त्यापेक्षा जास्त नको. आणि तळताना लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे, खूप कमी नाही आणि अगदीच मोठा नाही, मध्यम आचेवर तळून घ्यायचे. ब्रेड रोल तळताना तेल खूप कमी गरम असेल आणि गॅस कमी ठेवला तर ब्रेड रोल तेलकट होतात, जास्त तेल ओढतात, म्हणून चांगल्या गरम तेलात मध्यम आचेवर तळायचे, म्हणजे काळपट होत नाही, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि छान कुरकुरीत राहतात. मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायचे, अजिबात तेल खराब होत नाही, ब्रेड क्रम्ससुद्धा तेलामध्ये सुटत नाही. आपण जे स्लरीमध्ये डीप करून घेतलं ना त्यामुळे हे सुपर क्रिस्पी होतात. तळून झाले की टिश्यू पेपरवर किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचे. सगळेच ब्रेड रोल या पद्धतीने मी तळून घेते. विहानला असे चटपटीत पदार्थ फार आवडतात. लगेच आला आई झालं का म्हणून. मी रोल करत होते तोपर्यंत मिस्टरांनी चहासुद्धा करून घेतली. अशीच ते मला मध्ये मध्ये मदत करत असतात जसा त्यांना वेळ मिळतो तसा, आणि चहा ते खूप मस्त करतात. सगळे ब्रेड rolls आपले करून झालेले आहे. यासोबत हिरवी चटणी, टोमॅटो केचप, दही पुदिन्याची चटणी कशासोबतही छान लागतात. असेच खायलासुद्धा खूप मस्त लागतात. सगळे ब्रेड रोल करून झाले. आवाज पहा किती कुरकुरीत झाले. माझा हात पहा, अजिबात तेलकट झालेले नाही. या पद्धतीने तुम्ही ब्रेड रोल करा. करायचे म्हटले तर अगदी 30 ते 40 मिनिटांमध्ये तयार होतात. चवीला अप्रतिम असे लागतात. मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो. याआधी मी गेल्या वर्षी मिक्स व्हेज कटलेटची रेसिपी दाखवली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते सुद्धा खूप मस्त आहे, नक्की पहा. आपण टेस्ट करून पाहूया. तर मी टोमॅटो केचपसोबतच सर्व केले. तुम्ही हिरवी चटणीसुद्धा करू शकतात. अशाच वेगवेगळ्या चटपटीत रेसिपींची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओली भेळ, आलू टिक्की चाट सगळ्या रेसिपी आहे, नक्की पहा. हिवाळ्यात नक्कीच करा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर Like करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.